नानी नानी कोतो नाकू. ठीक आहे. आता हा पुढचा ग्रामर पॅटर्न आपण बघतोय. कनेक्टिव्हिटी पाहिजे आपल्याला आणि मिनिंग पाहायचंय. मिनिंग अतिशय सोपं आहे. नानी नानी कोतो नाकू वा नानी नानी नाही दे. नाही दे माहितीये तुम्हाला, ठीक आहे. म्हणजे अमुक एक गोष्ट नाही केली तर, ठीक आहे, तसाच कोतोनाकू सुद्धा वापरला जातो. ज्या अनो सेत्सुजोकू देस ने व्हर्बचा डिक्शनरी फॉर्म आहे. व्हर्ब जिशोकेई प्लस कोतोनाकू. ठीक आहे. व्हर्ब डिक्शनरी फॉर्म वापरला जाणार आहे आणि कोतोनाकू, जसं आयामारू कोतोनाकू की सुरू कोतोनाकू, सेत्सुमेई सुरू कोतोनाकू, सेत्सुमेई शिनाईदे अशा पद्धतीने वापरला जातो. ज्या रेईबुन ओ मिताराあのももっとわかりますね。じゃあ、一番最初ですね、ここ。同僚ですね。同僚म्हणजे काय? तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय, तुमचे कलीग्स. ठीक आहे.同僚は同期にも, ओके, तुमचा जो काही कोण कलीग आहे त्याने दोकी निमो म्हणजे तुमच्या कोणाशीही सोदान सुरू कोतो नाकू, सोदान शिनाई दे कायशा ओ यामेते शिमात. किती सोपं आहे. कोतोनाकू हा तुम्ही नवीन ग्रामर पॅटर्न शिकताय आणि नाईदे हा तुम्ही शिकलाय. मग या ठिकाणी जर तुम्ही बघितलं सोदान शिनाईदे खाईशाओ यामेमाशिता म्हणजे काय, सोदान न करताच त्यांनी काय केलं, कंपनी यामेरू केली. आता वरच्या लेवलला आपण जो ग्रामर पॅटर्न तो शिकतोय तो आहे सोदान सुरू कोतोनाकू देत नाही. वर्बचा डिक्शनरी फॉर्म वापरलेला आहे आणि कोतोनाकू. लक्षात राहील का? सोपा आहे ना? अजून एक बघूया.彼は最後までですね. म्हणजे त्याने शेवटपर्यंत अकिरामेरूことなくですね. अकिरामेनाई दे गांबात्ता. त्याने काय केलं शेवटपर्यंत, म्हणजे अजिबात माघार न घेता शेवटपर्यंत त्याने प्रयत्न केले. त्याने गिव्ह अप केलेलं नाहीये. अकिरामेरू म्हणजे गिव्ह अप. अकिरामेरू कोतोनाकु, अकिरामे नाही ते गांबात्ता. त्यांनी शेवटपर्यंत काय केलेलं आहे, प्रयत्न केलेला आहे.じゃあ次ですね。この時計はじゅうねん止まることなくですね。じゅうねん止まることなく働き続けているんです。काय झालं, हे जे काही घड्याळ आहे ते दहा वर्ष न थांबता त्याचं काम करत आहे, म्हणजे बंद पडलेलं नाहीये, ते अजूनही चालूच आहे अशा अर्थाने वापरला जातो. सो तोमारू कोतोनाकू देस ने डिक्शनरी फॉर्म कोतोनाकू. तोमारा नाही ते हाताराकी続けているんです。わかりましたか？ことなく मिनिंग खूप इम्पॉर्टंट आहे. नाही दे, हा, हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला फक्त काय करायचंय, फक्त कनेक्टिव्हिटी जी आहे तेवढी लक्षात घ्यायची. व्हर्ब जे आहे तर त्याचा जिशोकेई लागणार आहे, व्हर्बचा रूट फॉर्म आहे तो वापरायचा आहे आणि कोतोनाकू.わかりましたか？じゃあ。
宿題あげます. काय करायचंय? सेंटेन्स कंप्लीट करायचंय. 休むことなく。休まないで何をしますか？一日中働きます。迷うことなく。迷うम्हणजे काय होणं?迷いました。हं? म्हणजे कन्फ्युजन होणं किंवा हरवणं एखाद्या ह्याच्यामध्ये. ठीक आहे. सो मायोऊ कोतो नाकू. त्यानंतर वासुरेरू कोतो नाकू. सो देस ने वासुरानाई दे नानी ओ शिमासु का? मेमोを取りますね. अजून देनवा ओ काकिमासु. अजून बरंच काय काय करू शकता. सो या अ, वासुरेरू कोतो नाकू तुम्हाला काय करायचं आहे ते सेंटेन्स मध्ये तुम्ही लिहायचंय आणि कंप्लीट करायचंय. वाकारिमाशिता का? सोपा आहे ना? नानी नानी कोतो नाकू, नानी नानी नाई देという意味をします。お疲れ様でした、皆さん。